यूट्यूबवर यशस्वी व्हायचं हे आजकाल अनेकांचं स्वप्न आहे, नाही का? पण मग नक्की रस्ता कोणता? तर हा आढावा त्याच काही सिद्ध झालेल्या प्रूव्हन स्ट्रॅटेजींचा आहे, ज्या आपल्याला यशाच्या दिशेने घेऊन जातात. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातच करूया एका अशा आकड्याने जो कदाचित धक्का देईल, सत्तर टक्के. हो, बरोबर ऐकलं. यूट्यूबवर जेवढे व्ह्यूज येतात त्यातले तब्बल सत्तर टक्के व्ह्यूज हे सबस्क्रायबरमुळे नाही, तर यूट्यूबच्या रेकमेंडेशनमुळे म्हणजे शिफारसींमुळे येतात. याचा अर्थ सरळ आहे, अल्गोरिदमला जे आवडतं तेच प्रेक्षकांपर्यंत पोहोचतं आणि म्हणूनच एका क्रिएटरची पोहोच त्याच्या सबस्क्रायबरच्या संख्येपेक्षा कित्येक पटीने मोठी असू शकते. मग याचा अर्थ काय होतो? स्पष्ट आहे, यूट्यूबला फक्त एक सबस्क्रायबर फीड म्हणून पाहणं हे खूप मोठी चूक ठरेल. खरं तर हे एक प्रचंड शक्तिशाली रेकमेंडेशन इंजिन आहे आणि एवढंच नाही तर गुगलनंतर जगातलं दुसरं सर्वात मोठं सर्च इंजिनसुद्धा. लोक इथे येतात हे कसं करायचं, ते कसं शिकायचं असं शोधायला, उत्तरं मिळवायला. ठीक आहे, तर मग आपल्यासमोर पहिलं आणि सगळ्यात मोठं आव्हान उभं राहतं व्हिडिओंच्या या अथांग समुद्रात दर्शकांचं लक्ष वेधून घेणं आणि त्यांना त्या एका क्लिकसाठी तयार करणं. हे कसं साधायचं? चला याच रहस्याचा उलगडा करूया. या लढाईतलं आपलं पहिलं पहिलं शस्त्र म्हणजे थंबनेल. समजा हा त्या व्हिडिओचा चेहरा आहे, त्याचं पोस्टर आहे. जर तेच आकर्षक, स्पष्ट आणि कुतूहल निर्माण करणारं नसेल तर मग पुढचा खेळ सुरूच होणार नाही, सगळं काही इथेच थांबेल. आणि थंबनेलचा एक अविभाज्य जोडीदार म्हणजे त्याचं शीर्षक म्हणजेच टायटल. एक जबरदस्त थंबनेल आणि त्याला साजेसं थोडं रहस्यमयी किंवा एकदम माहितीपूर्ण शीर्षक, ही जोडी जेव्हा जमते तेव्हाच दर्शकांच्या मनात उत्सुकता निर्माण होते आणि त्यांची बोटं त्या क्लिकच्या बटनाकडे वळतात. चला, क्लिक तर मिळाला, पण थांबा, लढाई अजून संपलेली नाही. उलट खरी परीक्षा तर आता सुरू होते. व्हिडिओ सुरू झाल्यावरचे पहिले पाच, फक्त पाच सेकंड हेच ते निर्णायक क्षण आहेत जे ठरवतात की दर्शक पुढे थांबणार की पुढच्या व्हिडिओवर जाणार. मग प्रश्न येतो की दर्शकांना थांबवून कसं ठेवायचं? त्यासाठी काही खूप प्रभावी मार्ग आहेत, जसं की गोष्ट सांगण्याच्या पद्धतीचा वापर करणं, थोडा सस्पेन्स तयार करणं किंवा पुढे काय होणार याची उत्सुकता वाढवणं. आणि हो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, शक्य असेल तर व्हिडिओ चेहरा दिसल्यास दर्शकांशी एक थेट, वैयक्तिक आणि विश्वासाचं नातं तयार होतं, जे खूप महत्त्वाचं आहे. पहिला क्लिक मिळवणं आणि पहिला व्ह्यू मिळवणं हे खूप महत्त्वाचं आहे, पण तेवढं पुरेसं नाही. कारण एक यशस्वी चॅनल म्हणजे एक एक सुट्ट्या व्हिडिओंचं घर नाही, तर ते एक सातत्याने चालणारं कंटेंटचं इंजिन असतं. मग असं एक टिकाऊ, सस्टेनेबल चॅनल तयार करायचं तरी कसं?
इथे ना रणनीतीचे दोन मुख्य पर्याय आपल्यासमोर येतात, शॉर्ट्स विरुद्ध मोठे व्हिडिओ. शॉर्ट्स हे चॅनलच्या जलद वाढीसाठी आहेत, म्हणजे झपाट्याने सबस्क्रायबर्स मिळवण्यासाठी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शॉर्ट्स उत्तम आहेत. याच्या अगदी उलट मोठे व्हिडिओ हे जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी आणि एक सखोल ब्रँड व्हॅल्यू तयार करण्यासाठी महत्त्वाचे ठरतात. त्यामुळे चॅनलचं ध्येय काय आहे, वाढ की उत्पन्न, यावर ही निवड अवलंबून असते.
आणि याच रणनीतीचा एक खूप महत्त्वाचा भाग म्हणजे एव्हरग्रीन कंटेंट. हे म्हणजे असे विषय जे कधीच जुने होत नाहीत, जसं की एखादी गोष्ट कशी करावी हे शिकवणारे व्हिडिओ. यांची खासियत ही आहे की हे व्हिडिओ आज, उद्या आणि अनेक वर्षानंतरही पाहिले जातात आणि त्यामुळे ते सातत्याने व्ह्यूज आणि उत्पन्न मिळवून देत राहतात. हे म्हणजे एका डिजिटल मालमत्तेत गुंतवणूक करण्यासारखंच आहे.
पण सगळ्या विषयांमध्ये सारखीच कमाई होते का? तर अजिबात नाही. इथेच निश म्हणजेच योग्य विषय निवडण्याचं महत्त्व लक्षात येतं. उदाहरणार्थ, वित्त म्हणजे फिनान्स किंवा टेक्नॉलॉजी यांसारख्या विषयांमध्ये जाहिरातींचे दर जास्त असतात. त्यामुळे इथली कमाईची शक्ती ही मनोरंजनाच्या तुलनेत खूप जास्त असू शकते. म्हणूनच चॅनेलचा विषय निवडणं हा एक मोठा धोरणात्मक निर्णय असतो.
पण या सगळ्या स्ट्रॅटेजीमध्ये एक असा नियम आहे जो सर्वात महत्त्वाचा आहे आणि तितकाच दुर्लक्षितही केला जातो. तो म्हणजे सातत्य, म्हणजे कन्सिस्टन्सी. व्हिडिओ अपलोड करण्याच्या वेळापत्रकात आणि कंटेंटच्या गुणवत्तेत असलेलं सातत्य यूट्यूबच्या अल्गोरिदमला एक सिग्नल देतं की हे चॅनल सक्रिय आणि विश्वासार्ह आहे आणि मग अल्गोरिदम स्वतःच त्या चॅनलला पुढे नेण्यास मदत करतो.
ठीक आहे, चॅनल वाढलं, प्रेक्षक जोडले गेले. आता आपण वळूया त्या टप्प्याकडे ज्याची अनेक क्रिएटर्सना प्रतीक्षा असते, म्हणजे या सगळ्या व्ह्यूज आणि मेहनतीला उत्पन्नात, पैशांमध्ये कसं रूपांतरित करायचं.
कमाईचे स्रोत हे एका शिडीसारखे आहेत असं समजूया. पहिली आणि सगळ्यात सोपी पायरी म्हणजे जाहिरातींमधून मिळणारा महसूल. त्यानंतर येते ॲफिलिएट मार्केटिंग, मग येतात ब्रँड स्पॉन्सरशिप्स आणि सगळ्यात वरची पायरी म्हणजे थेट दर्शकांकडून मिळणारं समर्थन, जसं की चॅनल मेंबरशिप्स आणि सुपर चॅट्स. प्रत्येक पायरी उत्पन्नाचा एक नवीन मार्ग उघडते.
पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, यश मिळवणं आणि ते टिकवणं यात खूप फरक आहे. एका विशिष्ट टप्प्यानंतर फक्त एक चांगला व्हिडिओ निर्माता असून चालत नाही. दीर्घकालीन वाढीसाठी एका निर्मात्याला आता एका रणनीतिकारामध्ये, एका स्ट्रॅटेजिस्टमध्ये बदलावं लागतं.
आणि या रणनीतिकाराचं सगळ्यात मोठं शस्त्र म्हणजे डेटा. यूट्यूब ॲनालिटिक्स हे फक्त आकडे नाहीत, तर ती प्रेक्षकांची भाषा आहे. यातून आपल्याला कळतं की कोणता व्हिडिओ जास्त चालतोय, प्रेक्षक कुठून येत आहेत, ते किती वेळ थांबत आहेत. या डेटाच्या आधारावर घेतलेले निर्णयच चॅनलला योग्य दिशेने घेऊन जातात.
व्हिडिओ हे तर फक्त एक माध्यम आहे. खरं यश हे एका समुदायामध्ये, एका कम्युनिटीमध्ये आहे. पोस्ट्स, पोल्स, लाईव्ह सेशन्स यांसारख्या साधनांमधून प्रेक्षकांशी थेट संवाद साधला पाहिजे, कारण हा संवादच प्रेक्षकांना एका निष्ठावान समुदायामध्ये बदलतो, जो त्या चॅनलचा खरा आधारस्तंभ असतो.
पण या सगळ्या तांत्रिक गोष्टींच्या आणि स्ट्रॅटेजीच्या पलीकडे एक अंतिम सत्य आहे. ट्रेंड्सची नक्कल करून तात्पुरते व्ह्यूज नक्की मिळतील, पण त्याने दीर्घकाळ टिकणारं यश मिळत नाही. खरं यश तेव्हाच मिळतं जेव्हा एक क्रिएटर स्वतःचा अस्सल खरा आवाज शोधतो. असा एक अनोखा दृष्टिकोन किंवा विषय ज्यावर फक्त तोच क्रिएटर सर्वोत्तम कंटेंट बनवू शकतो.
म्हणून शेवटी प्रश्न हा नाही की यशस्वी कसं व्हायचं, तर खरा प्रश्न हा आहे की प्रत्येक चॅनल कोणती अद्वितीय, कोणती युनिक कथा सांगणार आहे. कारण शेवटी स्ट्रॅटेजी तर सगळ्यांनाच माहीत असते, पण ती एक अनोखी कथाच आहे जी एका चॅनलला या प्रचंड गर्दीतून कायमचं वेगळं ठरवते.